ज्या वेळ कला अकाडमीचे बारीक बारीक पॉयंट्स पिन आशिल्ले सांगितले टू टू थ्री मंथ्स बॅक आनी ते बाबा खंय पावला त्याचे वर्क खावला खूप पवलेले आसा हे सगळं काही तांकां आमी प्रश्न केलेला सो त्यांच्यानी जे काही गोष्टी डायरेक्शन इंजिनियर इंजिनियरसाक दिल्ले असा आणि ते नंतर एक आठ दिसा भीत काही गोष्टी कंप्लीट करता करतात त्यांच्यानीशुरंस दिल्ले पूण हे हेजे उलोवप झाले की हे परत परत गळटा आणि हे जाता सो इवन बिकॉज ब्लेम येता तुमचे येता स्वताचे सो ताजे उलोवप किती तांचे तांचे म्हणणे किती आशिल्ले की, तान्च, तान्च की, की आ, आ, स्लेब जो आशिल्लो स्लेबाचे म्हाका झाडांची खूप विषय आशिल्लो आणि तो पायप ते चोक झाले तो चोक झाले आणि रातभर पावस पडलो आणि तो मागीर स्लेब टोटल भरलो आणि ते उदक तातूंतल्यान भितर जिरपले सो तांचं म्हणणे आहा आणि इट मायट बी क्वायट जेन्युन कारण जेदे वेळेचेर हांव तें इंस्पेक्शन करपाक गेलो तेजे वेळाचेर अशें दिसलें की मोठी मोठी ती म्हणजे एक ती झाडाची ती लांब जी असा पण ते ना ती जर राहिली ती भीत पाय सुद्धा मारून पळला सो फर्दर बी हॅव टू टेक केअर बाबा असे जर जर पां जर पडली कारण असं एक दोन तीन दिस उरले ते झाले ना एखाद्या तो काही गोष्टी जाऊ शकता बट हे केलं की शकता परत एखादा पाऊस पडलो आणि हे जाता काय कारण पहिलेच फावटी काही गोष्टी हे केल आणि दुसरी गोष्ट आता परत एक सेफ्टी प्रिकॉशन म्हणून आम्ही थोडासा जो ओपन जो थे का आता हे घालून वॉटर प्रुफिंग केलेलो हा असं डी पीडब्ल्यूडी हा ते पहिले आणि एक हे जर काम सारखे जायना जे कॉन्ट्रेक्टर असा ते ब्लॅकलिस्ट करतो असे डीचे पीसीचं वरवीस हे आमकां कितें आसा आमकां कॉलिटी ऑफ वर्क जाय आणि तें कॉलिटी ऑफ वर्क करून घेवपा खातीर कला अकादमी तरेचो प्रयत्न करता तो प्रयत्न चालूय आसा आणि म्हणून कला अकादमी गेली कित्येक फोर्टी फोर्टी एट फॉर्टी नायन सुमार आमी तांकां बारीक बारीक एन्लिस्टमेंट करून दिलो स्नॅपलिस्ट दिल्ले आमी करून आमी कंप्लाय करून त्यांच्याकडे करून घेता तिथून काल आणि एक हे झाले काल राजदीप नाटक आले भर सो त्या तांच्यानी त्यांच्या की इवन जो सांंड असा तो भयल्यानं हाडचं पड सगळी म्हणजे इतके कोटी मोडून ते म्हणटा सगळी वाट लावून उडाले म्हटलं कलाकारांक तितको त्याचं कला अकादमी नवी हे जाऊन सुद्धा म्हणटा ते काय फायदा तितको जायना म्हणतात सुद्दां सुद्धा हाडचो पडटा म्हणटा आपल्याला एक्चुअली सांंड जो विषय जो खबर एक नाटककार जसं पण त आ, जो बीओक्यू जो आता कॉन्ट्रेक्टरच्या तातून काही मिस्टेक ना कारण कॉन्ट्रेक्टरात जे बीओक्यू जो आशिल कन्सल्टंट जो असा आणि हेची जतन बरीच दोन तीन महिने पहिले घेतिल्ली असतात आम्ही एक्स्ट्रा थोडासा स्पीकर जी फ्रिक्वेंसी जी इट इज ऑन द पाइपलाइन आसा आणि हे हा वारंवार सांगितले असतात सा। की एक दोन तीन महिने लागत किती कारण हो तियात्रिस्ट जो असा तियात्रिस्ट माध्यमातून सुद्धा आम्हाला विषय येलो आणि ऑन द स्पॉट आणि क्वीक डिसिजन तिर घेतले असा आणि डीन आपली फॉर्मॅलिटीज ऑलरेडी सुरू केली आसा आता दुसरी आणि आम्ही मान्य शकता की इट इज अ सॉफिस्टिकेटेड साऊंड तो मॉनिटरींग खातीर तो चोवप टेक्निकल जे टीम जी थोडे थोडी एक्सपर्टिजम लागता आणि कारणान लागल्या तो हात बसना त्योही काही गोष्टी त्यांना ट्रेनिंग आम्ही ऑलरेडी दिल्ली आहात पण ट्रेनर जो आता कितले घेव आणि कितलो फास्ट तो पिकअप करतो तिरु अवलंबून आहात पण डेफिनेटली हो जो सावंडाचा विषय जो तो हा वारंवार फ्रिक्वेंटली ताला इट इज ऑन इट इज नॉट इंडियन अवेलेबल ना इट हेज टू कम फ्रॉम आणि त्या प्रमाणे प्रोसेस तिथून आय जो कॉन्ट्रेक्टर पीडब्ल्यूडीडलाईन बी दिल्या कारण परत अ डेडलाईन टू कॉन्ट्रेक्टर कॉन्ट्रेक्टर काही ना हा पीडब्ल्यूडी जे सांगितले आसा एकामेक सांगितलं असतात की आठ दिवस भीतर हे सगळे काही गोष्टी बारीक बारीक गोष्टी एक्साईट साऊंड साऊंड ते किती हा साऊंड ते येऊपाक जाय ते ऑर्डर केली हा तेका मॅच जाऊपाक जाय हे सगळे काही गोष्टी हा तो टेक्निकली बाजू पण आज ना फाल्यां हे जो साऊंडाचा जो विषय जो असा तो आम्ही कालूच कोणी तरी आमक सजेशन दिता म्हणून आम्ही तो घेऊ ना आमकांय खबर आहात हो विषय आम्ही गेली दोन महिने पहिलं आम्ही घेतले असतात मधी मातशे किती असा एक ह्या पावटी थोडंसं त्यांना ऑर्डर दिवपाकू मेळना कोड ऑफ कंडक्ट आहे हे असं ते आता हे सगळं काही गोष्टी आहे बट डेफिनेटली इट विल बी दे एक पहिली दुसरी गोष्ट सांगता हवेनु थंय नाटक केले आहात तुम्ही नाटक पहिलेले आहात तोच साऊंड तो कोणाक जर किती जर काही गोष्टी आता तियात्र असते किद्या असे तियात्र झाले की ज्यांनी त्याच साऊंडाचे सुद्धा तियात्र केलं आहे थोडं जाणाने बाहेर बाल्यान हाडिल्लो हा साऊंड कारण त्यांना ते तसे जसे जाय पडतात त्याप्रमाणे ते केल्ले आहात सो विषय हांगसर विषय ना साऊंड जोपर्यंत बाकीचे सगळे काही गोष्टी जाग्यावर पडला तोपर्यंत सगळे काही गोष्टी वेपासित पण डेफिनेटली पीडब्ल्यूडी आणि त्यांच्या बिओपीन जो किती आहात आता काही गोष्टी दिसा दिसून म्हणजे नश्लो हे सगळे आमकां बारीक बारीक टेस्टिंग गोश्टी गोष्टी खातीर थोडासा टायम लागतो आणि त्या टायमा प्रमाणे ते काही गोष्टी कारण इट इज अ रिपेअर एक गोष्ट दवरपाक जाय की रिपेर काम आमी करता तेन्ना त्यांना कितें प्रॉब्लेम आता तो ज्या वेळाचेर एक्झिब्युशन जेदे वेळाचेर करतले कमिशन ज्या वेळाचेर करतले आमी कळपाक शकता ही सगळ्या आणि वास्तविक डी तची केअर घेत असा त्या संदर्भात पी डब्ल्यू डी आम्ही सांगितले असं जे जे काही गोष्टी करत आहेत ते त्यांनी ऍश्युरन्स दिले असं की पर्सनली आम्ही मॉनिटरिंग करून तुमचा हँड ओव्हर केला मॅडम पी डब्ल्यू डी कडल्या हँड ओव्हर ऑलमोस्ट आम्ही नाईन्टी फाय पर्सेंट आणि आमचं काम जर हे सगळे काही गोष्टी आम्ही त्यांनी ऑफिशियली लेटर तसे केल्या आम्ही वापरपा खात काय ना पण आम्ही किती म्हणलं आम्ही त्यांना दोन तीन लेटर केल्या हे सगळी कामं कंप्लीट करा आणि आमचं हँड ओव्हर करा फाल्या सकाळी मागे किती असं आम्ही खंय धावतले सगळे बारीक बारीक इशू काही गोष्ट झाले फळाकडे तुम्ही कंप्लीट करा जे आमचे पिन पॉइंट्स असतात पिन पॉइंट्स केले नंतर तुम्ही हँडओव्हर करा आम्ही घेऊ तयार कारण बुकिंग ऑलरेडी घेतानी तुम्ही म्हणजे सो तेमडे हँडओव्हर झालं म्हणजे काम कंप्लीट झालं असला काम कंप्लीट झाले असला दे हैव गिवन ऑल द रिलेव्हंट्स आमका एनओसी दिलेले त्याने ऑप्टेन केलेले असतं बुकिंग घेऊ बघ आमका काही इशू तुमक असे दिसना की व सांउड आणि जी कला कला एक कलाकदमीची ओळख असते सो विषय तुम्ही लाईटली घेतला बी असे म्हणून हे सगळं लाईटली घेतला म्हणजे हे जे सगळी प्रोसेस फॉर्मेलिटी बी जी असली अग्रॉडच्या सांउंड हलोवच्या पहिले जाय असे दिसले तुम्हाला हे आऊ कन्सल्टंटनी नि मिनिस्टर म्हणतोय तुमच्याला कारण जो तुम्ही टेक्नीशियन सुद्धा म्हणता तो, तो एक्चुअली जर तेंका सारखे जर ये जायना ना तो सॉरी तो म्हणजे सुरुवातीक तू जन एक नवा मोबाईल घेता तो काही एका दिवसा भीतर जमता पण पण एक दोन तीन महिना झाला दोन तीन विषय झाले झाले तुमची एक धाक जर तेंका असत झालं तेंका धाक असत हाक असबा सांग विषय काय ना पण त्या टेक्निशियन जे आज एक एक प्रोग्राम जाता बरेचसे कार्यक्रम झाले पहिली आपल्या आप आपलो सावंड हडिटात हो टेक्निशियन जे आमचे जे आसा पय न्ही संदेश मेळ ना की तो सावंड ऑपरेट करतात आनी तशें जाल्यार सर तुमी जे रोखडी घाई घाईन तेचे इनॉग्रेशन कित्याक केलें तर हे सगळे रेडी नाशिल्ले खंयचे कोण सांगता कितें तुमी म्हणटा हांवें नाटक केलें रे नी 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 तुमी म्हणटा हांवें नाटकूच मेळूंक ना कसलो टायम तुमी आतां जशें म्हणलें की त्या टॅक्नोलॉजी टायमूच मेळूंक टायम म्हणल्यार कितें आसा टायम केन्ना म्हणटा जे ते वेळाचेर थंय कार्यक्रम जातले आनी तो टॅक्निशनाचो हात कारण कितें जर तो हात ताजेर जमतलो जमत बसतलो तेन्नाच तो बऱ्या पैकी आवटकम दिवपा शकता पयलीं कितें करूंक नाका म्हणटा ना जाल्यार केन्ना करपाचें सो तुमी म्हणटात की बाकीचे लोक भायलो सिस्टम घालता म्हणून तांकां ऑफकोर्स कशें जालें ते तें भायलो सिस्टम घालता आतां कशें आसा न्ही बट ते भायलो सिस्टम घालता कारण तुमचे टॅक्नीशियन सारकें आसा जायना प्रत्येकाक प्रत्येकाक एक हें आसा की आपलो कार्यक्रम बरो जावपा बरोबर आहे आता पण मेक्झिमम ते म्युझिकल मोठे मोठे कन्सर्ट आहात आता फॉर एक्झाम्पल फाटल्या तो कार्यक्रम त्यांच्या त्या तर साऊंड सिस्टम कारण त्यांना त्या बशिल्ल्या कोण आपलं कार्यक्रम असे याच्या पहिल जाताले कला अकादमीचं साऊंड अशातले अशातली गोष्ट ना बरेचशे असे काही गोष्टी आपल्या की आपला स्वतः साऊंड घेतालो कारण त्यांना फेमिलियर असू असा विषय आहात केंद्र आता आम्ही त्यांना ट्रेनिंग दिल्ली आहात आणि कार्यक्रम जितले जे पहिली तितले कार्यक्रम बरेचशे हो आणि सौंड सिस्टीम बायला हडच हा मानता जो साऊंड सिस्टीम भर हाडचो पडता हे हा ते हाडचं पड ऑपॉर्च्युनिटी तरी मिळप बरं बेशे ज्या वेळ कार्यक्रम हे कधी करतात किती करतात की टेस्टिंग करता कारण तो तो तितपुरता असतं नाही ज्याच्यामुळे एन्टायर तीन वरांचा ज्यांना कार्यक्रम किंवा दोन वरांचा ज्यांना कार्यक्रम ज्या वेळेचेर जातो त्या त्या वेळेचेर त्याला खंय खंय त्याला टेक्निकल त्याला हे करपा दे मॉनिटरिंग जाव कारण फाटी एक का आम्ही गजल बोली सरकारी सुद्धा प्रोग्राम झाला तो साउंड बायलो घातलेलो म्हणजे सरकारी तो बायलांक खातिर एक प्रोग्राम झाला नाही त्याला फुल एजन्सीज त्या ठिकाणं त्यांना किद्या किती घातला एजन्सी तो डिप्लॉय करतात ते आपल्या एजन्सी आपल्या प्रमाणे साऊंड करतात कारण त्या सांऊंडार सगळे काही गोष्टी सेटींग करतात काही ते त्यासाठी त्यांची मर्जी आहात आमचे किद्या आम्ही सांंड सिस्टीम घातिल्लो आहात आता आमचो सांंड सिस्टम खराब असा येत तू सर्टिफाय देऊ शकता

कितलेशे कार्यक्रम झाले कला अकादमीच कार्यक्रम साऊंड सिस्टम घेऊन भाड्याचे भाड्याच्या स्वतः जो इन्स्टॉल केला प्रॉपर ना म्हणजे कोण सांगता कलात्रिस्ट सांगता कोण कलाकार राजदीप नाईक सांगता हु इजी सांग मारिस्ट नाव सांगा घेतल्या एक गोष्ट सांगता या तियात्रिस्टाचे ज्यादे वेळेचे साऊंड आम्ही टेस्ट केलो त्या वेळात नाटककार आशि त्या त्या वेळ तियात्रिस्ट आशलो त्या वेळेचे क्लासिकल ज़े प्रोग्राम ज़े गटत जे प्रोग्राम जे घडतात हेवूय लोक आशो आणि त्यांनी काही गोष्टी फिडबॅक घेतिल्स असले सगळ्या नाटककारांना सगळ्या आपोवपाक शकना विषय आहात म्हणून म्हणले आहा आणि हा हंगर आसा पण कलाकारांक जे कितें जाय ते मेळटले आणि म्हणूनच ही गोष्टी घेऊन आणि आयची मिटींग ही प्लॅन काल आणि आज करूना ती आमगेली आम्ही ऑफिशियली त्यांनी लॅटर केलेली असा बाबा अमक्या तारखेक एक मिटींग घेऊया आणि ही आमगेले जावचे पहिलो हो तो स्लॅब सुद्धा जावचे पहिलो आम्ही ठरलेले असले इट इज नॉट मिन दर कोण तरी एक दोघ जण कोण बॉब मारता म्हणून हे सगळे काही गोष्टी आम्ही हातीन घेऊन जशी कलाकारांक बाकीचे कलाकारांक जशी ह्या कला अकाडमीची हे असा तशी म्हाकाय असा कारण हो प्रॉब्लेम जो असा इश्यू आता तो सॉल्व्ह जातो केन्ना जातलो असो आता केन्ना जातलो किदें जातलो हे हांवेन आता ऑलरेडी डिस्कशन केल्ले असं इट इज त्यांचे कडेन विषय आहा तो जेदे वेळाचेर काही गोष्टी आमकां येतले ते किद्या मार्केटान वचून गेले आनी हाडल्यान ते लायले तशें जावपाक शकना मेरेन फाल्यां हेका ते लायले परत विशय जालो परत ऑलरेडी साउंड सिस्टम आहा म्हणटा तुमी खंयचो आतां तुमचो आतां तो साउंडाचो प्रोब्लम म्हणटा तो केन्ना साउंडाचो प्रोब्लम रेक्टिफिकेशन करपा खातीर ताका कांय गोश्टी कॉड्स बाकी सगळ्यो त्यो कांय गोश्टी कित्याक लागून आसा आमी कन्सल्टंट हाडटले आनी त्यो कांय गोश्टी करतले असो विशय आसा साउंडाचे एक जाले मोशे पूण तुमचे इवन फाटल्या एक पावस पडलो पडला ततून उदक वय पडतं ते झाले सगळ्याक सगळ्यात जाल्ली ते उदक पडले तुम्ही पहिला ते सो कि ते दा कियाक लागून झाले हा ते कित्याक लागून त्यांच्या एक्सप्लेनेशन आणि काही गोष्टी घेतलेल्या असतात कारण त्यांनी की पाऊस इतकं मोठा पडतो कारण कित्याक सांग त्यांच्या हॅण्डवर करून आणि काम सुरू आशिल्लें काम सुरू करता करता थोडीशी ब्लॉकेजी हे सांगितले त्याप्रमाणे काही गोष्टी ज्या वेळेस मुखार जे पाऊस येतलो त्या वेळाचेर पाऊस ब्लॉक जाता कितें जाता ह्या सगळ्या काही गोष्टी पोकल नंतर बारीक बारीक एक एक, एक गोष्ट पयलोच पावसाक आमी फेस करतात पहिल्या पावसाक जे आमी फेस करतात त्या गोश्टी जातले गोष्टी म्हाका तर दिसता पण डेफिनेटली डब्ल्यू डी हे सगळे जे डिफिकल्टीज ज्यो काही गोष्टी लिकेज जाल्या त्या सगळें त्यांनी सॉर्ट आउट आणि त्यांच्या ऑलरेडी केले हा असं ताण आमच्या मिटिंगेच सांगितलं सर तुमकां दिसता की कला जे रिनोवेशन वर्क हातीन घेवप हे चुकले म्हणून टीकेचे धनी सगळ्या वटेन जातात ना डोंट थिंक दॅट पण माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहात एज अ चरमॅन म्हणून दिसताले की बाबा फाल्यां सकाळी आम्ही ते हातान घेऊच नाश्लिक मोठो इन्सिडंट घडिलो कारण आम्ही पहिले जाल्यार फॉल सेलिंग खडाले आनी आणि आमच्याकडे तशी रिस्ल कंप्लेन आता तो ज्यादे वेळेला जाल्यो त्यांना एक रिस्पॉन्सिबल मनीस त्या वेळेला ह्या कला कला अकादमीच्या वास्तूचे जेन्ना हीत चित्ता आणि जे हित चित्त चित्तासत अशा काही गोष्टी अघडीत गोष्टी घडतात त्या आम्ही काय करतात शकना पण हा ठरले की सरकारान ठरलेलं असं ते बेस्ट कलाकारी आसतशी रिस्टोर त्या त्याप्रमाणे सगळे काही गोष्टी घेतिल्ल्यो आहात आणि ते पीडब्ल्यूडी कडेन आम्ही काम दिले आहात आता काम पीडब्ल्यूडी ही एकूच बिल्डींग नी बचशो बिल्डिंग त्यांनी काम केलं ही थोडीशी सोफेस्टिकेटेड बिल्डिंग आहे थोडेशे एक त्या प्रमाणे ते काय करतात दुसरी गोष्ट स्लॅब लिकेज बिकेज झाली असं म्हणतात स्लॅब लिकेज जाऊ उपरांत कोंडल्या तरी ओवरफ्लो झाले दुसरेकडे गेले आणि ते थंच्या ते स्लिकेज तो फॉल आणि फॉल्स ट्रॅप डोअर जो तो ट्रॅप डोअर पडिल्ला इट इज नॉट अ स्लॅब स्लॅब जे न्ही आम्ही लक्षात दोरपेक्षा स्लॅब आणि स्मॉल सिलिंग जमीन असं फरक आशय हा सीएम इन्सिडेंट झाल्या उपस्थित की कारण पीडब्ल्यूडी मिनिस्टर माझेकडे काय विचारा पण माझी एक रिस्पॉन्सिबिलिटी असा एज अ कला अकादमीच चेअरमेन आहे त्यांना आणि एक आर्ट एंड कल्चर मिनिस्टर ह्या नात्यान की बाबा कियाक लगन हे जाल्लें आसा किया खातीर आणि तुमी घेतिल्ले आसा हे सगळ्या काही गोष्टी चर्चा घेऊन जबाबदारी म्हणून आजची ही मिटींग कॉल आउट केली ही फ्रंट ऑफ अ सीएम सुद्धा तो इन्सिडंट जाऊच्या वीस पंचवीस दिसूय डिस्कशन आशिल्लें आणि विथ द पीडब्ल्यूडी इंजिनियर्स आणि पीडब्ल्यूडी इंजिनियर तुमी जाता तितले बेगीन बाहेर सरा हो विषय त्या सांगितले थँक्यू